सुरेश धस यांनी मनोज जरांगेंची जागा घेतली का याची चर्चा मधल्या काळात रंगली. मनोज जरांगेंनी पुन्हा उपोषण केल्यानंतरच सुरेश धस यांनीच मध्यस्थीची भूमिका बजावली होती. त्यानंतर जरांगेंना त्यांचं उपोषण गुंडाळावं लागलं होतं. शिवाय संतोष देशमुख हत्या प्रकरणातील धसांच्या आक्रमक भूमिकेमुळे जरांगे झाकोळले गेलेले दिसले. त्यातच धनंजय मुंडेंना भेटल्यामुळे सुरेश धस मात्र बॅकफुटवर गेलेत आणि manoj jarange पुन्हा आक्रमक झालेत. आता manoj jarange हे पुन्हा एकदा सरकारसोबत संघर्षाच्या पावित्र्यात असल्याचं दिसून येत आहे. कारण मराठा आरक्षणासाठीचे आंदोलन आपण आणखीन व्यापक करणार असल्याची घोषणाच manoj jarange यांनी केली आहे. तसंच आपल्या विरोधात सरकारी पातळीवर षडयंत्र रचलं जात असून सरकारमधील दोन मंत्र्यांकडून मराठा आरक्षणासाठी प्रति आंदोलन केलं जाणार असल्याचा दावा manoj jarange यांनी केला. तसंच याबाबतची माहिती सरकारमधीलच एका मंत्र्यांनी मला दिली असंही त्यांनी सांगितलं. त्यावरच बोलताना पुन्हा manoj jarange काय म्हणाले ऐका.
चर्चा नाही, प्र प्रती नाही म्हणायचं त्याला, आंदोलन हे प्रत्येक वेळेसच आहे, हे नवीन नाही आहे. मी त्याही वेळेस मीडियाच्या बांधवाला वेळोवेळी सांगितलेलं आहे काय करायलेत. प्रत्येक वेळेस शरण जर येत नसला एखादा प्रामाणिक माणूस तर त्याला बदनाम करण्यासाठी किंवा विनाकारण नाव ठेवण्यासाठी सरकारकडून प्रत्येक वेळेस पावणे दोन वर्षात हे प्रयत्न लगातार झाले. तोच प्रयोग आहे, दुसरं काही नाही. तीच प्रयोग पुन्हा आहे. करणाऱ्या बांधवांच्या बद्दल काही नाही, कारण ते बिचारे मलाही काय म्हणत नाहीत आणि दुसऱ्याला पण नाही. आता कुठं उभा राहता हे माहीत नाही, पण माहिती आली आता उभा राहिल्यावर लक्षात येईल. दोन तीन ठिकाणी उभा राहणार आहे राज्यात, अशी प्लॅनिंग आहे त्यांची.
दादा, संजय राऊत असं म्हणाले की सुरेश धसांना भाजपनं तुमच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी भाजपनं त्यांना समोर केलं आणि संतोष देशमुख प्रकरणात त्यांना त्यांनी उतरवलं.
काय आमच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी जर सर त्यांना उभा केला असलं सरकारने तर चांगली गोष्ट आहे, होऊ द्या धार कमी, करा वाटोळं समाजाचं. आणि आत्तापर्यंत त्यांनी तेच केले तिरस्कारातून, गोरगरीब मराठ्यांचं, गोरगरीब शेतकऱ्यांचं, गोरगरीब धनगरांचं आरक्षण नाही देऊन वाटोळंच केलं आहे, करा.
तर मराठा आरक्षणाची चळवळ कमकुवत व्हावी यासाठी सरकारमधीलच दोन मंत्री आंदोलन करणार आहेत. तेरा चौदा दिवस उपोषण करून सरकारकडून हे उपोषण सोडवलं जाईल आणि समाजाची दिशाभूल केली जाईल असा दावाही manoj jarange यांनी केला आहे. आता खरंच असं काही होतं का? सरकारमधीलच दोन मंत्री मराठा आरक्षणासाठी असं काही प्रति आंदोलन उभं करतात का आणि त्यातून सरकार काय साध्य करतं आणि ते दोन मंत्री नक्की कोण आहेत याची चर्चा आता रंगली आहे. असं काही घडतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि एकूणच manoj jarange यांनी केलेला हा आरोप याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.